कोणाला निवडून दिलं पाहिजे, आढळराव की कोल्हे?
असं डायरेक्ट तुम्ही प्रेशर नाही कसं काय?
नाही नाही, बोला सोडतो का तो डॉक्टर लाला नाही.
तुम्ही नाही, लोकांनी कोणाला दिलं पाहिजे?
बरोबर आहे, सोडतो बरोबर.
तुमचं मत नाही विचारत मी.
लोकांनी शिवाजीराव कोल्हेंना दिलं पाहिजे.
<laughs> तुम्ही जर सुशिक्षित माणसांनी जर असं बोललं तर काय व्हायचं?
नाही नाही, ठीक आहे, मस्करीचे.
एक ठीक आहे, असू दे विषय. मला सांगा, विकास कामं खूप लोक करतात, सगळेच दावा करतात.
हा,
कोल्हे म्हणतात 19,000 कोटी आणले, भाजप म्हणते आम्ही विकास केला.
बर बर.
समजा शेतमालाचे बाजारभावाचा वेगळा प्रश्न आहे. काय वाटतं, कोण पाहिजे, आढळराव पाहिजे की कोल्हे पाहिजे?
जे पहिले 3 वेळा होते तेच पाहिजेत. आढळराव.
का कोल्हे का नको? सुशिक्षित ते पण डॉक्टरच की.
कोल्हे चांगले आहेत की, कोल्हे तर माझ्या घरी येऊन गेलेले आहेत कितीतरी वेळेला.
बर,
हा, माझ्या मुलाच्या पुढे 1 वर्ष होते ते.
अच्छा,
कोल्हेंनी त्यांच्या 12वीच्या नोट्स माझ्या मुलाला दिलेल्या आहेत.
ते मोर झाले हे सांगाले.
काय?
हा हा ठीक आहे. गुणवत्ता यादीमध्ये आलेले आहेत, हुशार होते ते, ते सगळं बरोबर आहे.
हो हो,
मग असं असताना मग आता आढळराव का?
लॉ ऑफ ॲव्हरेजेस. पहिले 3 वेळा ते होते, मागच्या टर्मला कोल्हे साहेब होते. बघा, फायनलला जो न जिंकणारा असतो तो संघ कधी कधी जिंकतो. त्यामुळे आढळराव आले तरी चालेल, कोल्हे आले तर चांगलंच आहे.
चालतंय. हे शेतकरी नाही हे म्हणून याला महत्व कळत नाही. शेतकरी उन्हातान्हामध्ये कष्ट करतो, सरकारची जाण नाही. रात्रीचं पाणी भरतो, दिवसा उन्हातान्हात काम करतो, कांदे काढतात किती उन्हा तळायला तर मोदीला अक्कल आहे का माहिती?
बिबट्याची भीती असून सुद्धा रात्रीचं पाणी भरतो.
हा, मग मोदी आहे का जाण का उन्हा शेतकऱ्याला त्रास किती, उन्हातान्हात तापमान किती आहे का मोदी जाणे? मोदी एसीमध्ये फिरतो विमानामध्ये, ते नुसतं सांगतो याव करतो आणि त्याव करतो. शेतकऱ्यांकरता काय करतो मोदी? मोदी आम्हाला नापसंत आहे. आमच्याकडे फक्त कोल्हे येणार.
का कोल्हे का?
कोल्हे तरुण आहे, ॲक्टिव्ह आहे म्हणून येणार. ॲक्टिव्ह संसदेमध्ये धडाडीने भांडणारा माणूस आहे.
भांडून काय होतं का पुढं?
होतं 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 दमन आहे म्हणून होणार होणार. भांडल्याशिवाय काही मिळत नाही या जगामध्ये.
निवडणुकीच्या तोंडावर भांडतात असं विरोधक म्हणतात.
मग त्यांचं काम म्हणजे विरोधाचं काम म्हणजे प्रत्येक प्रत्येक म्हणत राहणार ना. काही म्हणणार विरोधक म्हणणार, मी म्हणणार, तुम्ही म्हणणार ना.
संसदेतले ज्ञानी माणसं ज्या वेळेला त्यांना पुरस्कार देतात 3 वेळाला, वेडे म्हणून त्यांना पुरस्कार देतात
मी आज
संसद रत्न पुरस्काराचं म्हणताय.
का? का मिळतो संसद? तिथं काहीतरी त्यांनी स्वतःच्या बुद्धीचा वापर केला, काही प्रश्न विचारले, काही प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यापेक्षा अगोदर पहिला माझा प्रश्न आहे, मोदींनी संसदेत 10 वर्षात किती वेळा हे केलं ते?
पत्रकार परिषद
नाही, पत्रकार परिषद नंतर त्यांची हजेरी किती ते सांगा, मोदींनी सांगावं.
स्वतःची हजेरी केली.
स्वतःची हजेरी किती ते सांगा.
अहो, ते गॅरंटी देत आहेत ना मोदी की गॅरंटी.
आढळरावांबद्दल काय सांगाल? आता ठीक आहे, तो मोदी
आढळराव शून्य आहे, मी या मताचं आहे, शून्य आहे मी आता.
झिरो.
मोदी पहिला कोण आहे? आता कोणाच्या नावावर मतं मागतात? हे कोणाच्या नावावर मतं मागतात?
ज्याच्या नावावर मतं मागायची ना तो किती कर्तव्य दक्ष आहे.
ठीक आहे, आपल्या मतदारसंघामध्ये कोल्हे आणि आढळरावांचा सामना होतोय. आता लोक म्हणतात की आता 7 महिन्यापूर्वी त्यांनी कांद्याचं आंदोलन छेडलं, आधी एकदा सुद्धा बोलले नाही. संसदरत्न पुरस्कार एक सरकारी संस्था नाही तर एक खाजगी संस्था देते. आढळराव म्हणतात मला पण 2 वेळा मिळाला होता, तिसऱ्या वेळेस मी घेतला नाही.
आमच्या ऐकण्यात नाही आणि वाचण्यातही नाही आढळरावांचं.
2 वेळा पुरस्कार मिळालेला आहे संसदरत्न त्यांना.
हा,
असं काय मग
असं तुम्ही म्हणता की ते म्हणतात की पेपर म्हणतोय, पेपर दाखवा मला.
ठीक आहे, गुगल वरती शोध घ्या तुम्ही. ठीक आहे, चालतंय.
बर, ठीक.
काय वाटतं मला?
नाही, आता कोल्हे जरा दुसऱ्यांदा संधी त्यांना द्यायला काय हरकत नाही, तरुण आहेत.
पुन्हा एकदा कोल्हेंना संधी दिली पाहिजे.
दुसऱ्यांदा संधी.
बरोबर, दिले पाहिजे, कोल्ह्याला दिले पाहिजे.
कोल्हेंना संधी दिली पाहिजे. आता आढळराव पाटील हे 0 आहे, 0 आहेत असं त्या बाबांनी सांगितलं. तुम्ही कसं पाहता?
आढळरावांना गेल्या निवडणुकीमध्ये 5,41,000 मतं मिळाली, ते जुवा असू शकत नाही. आढळराव आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेले आहेत. ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे. ही निवडणूक काही गल्लीतली आणि बोळातली निवडणूक नाही. मोदींना बोलण्यात का आपण मोठं नाही आहेत, कारण मोदींनी गेल्या 10 वर्षामध्ये केलेल्या देशाचा विकास, शेतकऱ्यांना दिलेली मदत, केलेली कर्जमाफी ही शेतकऱ्याच्या दृष्टीने जमेची बाजू आहे. आणि आता गेल्या 20-40 वर्षामध्ये आमच्या आंबेगाव तालुक्याचा विकास महाराष्ट्राचे सहकार मंत्री आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. आज स्थानिक लेवलला जर आमचं काही प्रश्न निर्माण झाले, समजा आम्हाला रस्ता हवा आहे, आम्हाला वीज हवी, आमचे काही प्रश्न असेल तर ते सोडवायला शरद पवार साहेब येणार नाहीत, मोदी येणार नाहीत किंवा वरती कोणी येणार नाही. तिथं आमचे स्थानिक नेते आमचे शिवाजीराव आढळराव पाटील येणार आहेत. गोरगरिबांच्या कार्यक्रमामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील उपस्थित राहतात. दिलीप वळसे पाटील कायम लोकांच्या सुख
मग कोल्हे येत नाही का तुमच्या समस्या जाणून घ्यायला?
बोलले आजपर्यंत एकदाही आमच्या गावामध्ये आले नाहीत. आमच्या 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 शिवाशेठ तुम्ही बोलतो तेव्हा मी बोललो नाही.
फक्त फक्त वाद घालू नका.
आम्हाला माझं मत मांडायचा अधिकार आहे, तुम्ही बोलू नका जास्त. हां हां, कोल्हे कधी इथं आले नाहीत. कोल्हे आले चहा प्यायला, पण आमच्या गावामध्ये आमच्या गावाच्या कोणत्याही समस्या कधी जाणून घेतल्या नाही त्यांनी. ह्या गावाच्या समस्या फक्त वळसे पाटील साहेब सोडवतात. वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून ह्या गावाच्या अनेक समस्या सोडवलेल्या आहेत. एक साधा प्रश्न होता, गावाला घंटागाडी नव्हते, कचऱ्याचे ढीग जमा झाले होते. साहेबांनी एका फोनवर 10 लाखाची घंटागाडी ह्या ठिकाणी दिलेली आहे. दिलीप वळसे पाटलांनी ह्या भागामध्ये आत्ता 4.5 कोटीची कामं कळंब गावावर दिलेली आहेत. हा विकास फक्त वळसे पाटील आणि आढळराव पाटीलच करू शकतात, हे जनतेलाही सुद्धा मान्य आहे. आज परिस्थिती निष्ठा वगैरे आता राजकारणात कुठेही राहिलेली नाही.
कोण पवार साहेबांचा आहे, कोण अजितदादांचा आहे, कोण आज कुठं जाण्याची गरज नाही. परंतु माझं म्हणणं आहे का जो माणूस स्थानिक प्रश्न, स्थानिक समस्या सोडवेल त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. ही माझी.
कोल्हे म्हणतात 19,500 कोटीचा निधी आणलाय, त्यावर काय
19,500 कोटीच्या निधीमध्ये मी त्यांचं पुस्तिका कालच आमच्या मेडिकलमध्ये वाचली. त्याच्यातले 90% निधी हा दादांनी मंजूर केलेला निधी आहे. मग तो बायपासचा निधी असेल, ब्रिजचा निधी असेल, हे दादांनीच केलेली कामं आहेत. ते फक्त आता कोणीने ते आकडा दाखवलेला आहे, ॲक्च्युली तसा आकडा नाही आहे तो.
ते म्हणतात की 19,500 कोटी कोल्हेने आणला, तो सगळा दादांचाच निधी.
नाही आपल्याला सांगता येत, कारण ते इंद्रायणी
इंद्रायणी मेडिसिटी
आणि इकडं जुन्नरचं हे त्याच्याकरता आणले असते.
इंद्रायणी मेडिसिटी पण झाली नाही, दुसरी कोणती अशी जुन्नरमध्ये बी मोठी कामं झाली नाही, शिवसृष्टी पण झाली नाही.
मंजूर प्रोसेसिंग मध्ये आहे ना.
5 वर्षाच्या कामगिरीमध्ये कोणती कामं झाली असं वाटतं?
साहेबांचं एखादं काम दाखव गावात.
गावाचं जाऊ द्या, कोल्हे आता 6 तालुक्याचे आहेत, कोणतं मोठं काम आहे असं कोल्हेंचं?
नाही, तसं काय इकडे विशेष असं काम म्हणजे या लेवलला ना, शेतकरी लेवलला फक्त आताच हे करतायत.
म्हणजे आता ते आवाज उठवतायत. मग हे चांगलं प्रामाणिक हेतू आहे की राजकीय हेतू आहे, काय वाटतं तुम्हाला?
प्रामाणिक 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 येतोय.
ए थांबा हो, ऐका ना, प्रत्येकाला संधी द्या. प्रामाणिक हेतू आहे, ते बांधतायत, तो प्रामाणिक आहे.
एकदा तरी याय पाहिजे ना.
तुम्ही खूप बोलताय.
हो, माझी ना घेऊ तिकडे घ्या त्यांची.
काय बोला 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 बोला, तुम्ही बोलत होते, बोला. काय म्हणणं आहे?
हा,
आढळराव पाटील हे काम करत नाही, 15 वर्षात कामं त्यांनी काही केली नाही असं
अहो त्यांचं काम चांगलं आहे.
मला 2 मिनिटं बोलू दे.
ते. हा
नाही नाही, त्यांची कामं चांगली आहेत, कामं केली आहेत.
पुढे पुढे. हा हा
एक मिनिट. 15 वर्ष आढळराव पाटील खासदार होते. त्याच्या अगोदर नानासाहेब नवले असतील, त्याच्या अगोदर अशोक अण्णा मोहोळ असतील, त्याच्या अगोदर आमचे निवृत्त शेरकर बाबा असतील, हां बाणखेले होते.
बाण केले होते, बोला, आताच बोला.
पण मला एक सांगायचं आहे का खासदार निधी काय असतो, तो हा गावागावात, खेड्यापाड्यामध्ये, वस्ती वस्तीवर हा शिवाजी आढळरावांनी नेलेला आहे. खासदार कसा असावा हे शिवाजी आढळरावांनी त्यांचं सिद्ध केलेलं आहे. त्यांचा निधी कामाच्या माध्यमातून हा गावागावात, अख्ख्या साही तालुक्यात, वाडी वाडी, वस्ती वस्तीवर पोचलेला आहे त्यांचा निधी. तुम्ही कोणत्याही गावात जा आणि विचारा का तुमच्या गावात खासदार निधी आला आहे का, तर 15 वर्षामध्ये खासदार निधी पोचवण्याचं काम आदरणीय शिवाजी आढळराव पाटलांनी केलेलं आहे.
फुकट 15 वर्ष.
आढळराव पाटलाने इकडून तिकडून बेडूक उड्या मारल्या असं कोल्हे म्हणतायत.
आणि त्यांनी कुठं काय दिवा लावलाय?
मनसे.
त्यांनी मनसे केली, सेना केली आणि मग
अजितदादा पवार
आता परत राष्ट्रवादीत होते, नंतर तुतारीक आले. चालू आहे ना त्यांच्या पण उड्या सारख्या का नाही चालू?
मी शेतकऱ्यांचा मुलगा आहे, सगळे बलाढ्य नेते माझे.
कुठं पाणी भराय आले ते कोण शेतकऱ्याचे? हा हा, काय कोणाला काय माहिती? ऍक्टर आहे फक्त, बाकी काय? हा, ते महाराजांच्या मालिकेवर निवडून आले, बाकी काय आहे दुसरं?
महाराजांची मालिका वगैरे करतो ते माझा अभिमान आहे असं ते म्हणतायत.
अहो हाय, आम्हाला पण अभिमान आहे ना. यांच्या घ्या, यांच्या बघ काय म्हणतात.
अभिमान, छत्रपती शिवाजी महाराजांचा अभिमान हा समस्त महाराष्ट्राला आहे. त्यांना असून अभिमान असं काही नाही.
हा, महाराज.
त्यांनी मालिका केलेली म्हणजे त्यांचा रोल निभावलेला आहे, म्हणजे ते छत्रपती संभाजी महाराज होऊ शकत नाही.
पण ज्यावेळेस त्यांनी संभाजी महाराजांची भूमिका केली त्यावेळेस त्यांनी नथुराम गोडसेची सुद्धा भूमिका केलेली आहे. मग आपण त्यांना नथुराम गोडसे म्हणायचं आहे का?
कलाकार आहे.
ते कलाकार आहे, ते त्यांनी त्यांची भूमिका बजावलेली आहे.
त्यांनी त्यांची कला करून झाले.
मग याचा अर्थ का ते संभाजी महाराजांची भूमिका केली म्हणजे संभाजी महाराज होतात का? बरं, संभाजी महाराजांचा इतिहास तुम्ही पण आपण पूर्वीपासून म्हणजे कोल्हेंनी त्यांची भूमिका केल्यापासून आपण संभाजी महाराजांचा इतिहास जाणतो, शिवाजी महाराजांचा इतिहास जाणतो. असं काही नाही का संभाजी महाराजांच्याच त्यांनी मालिका केली म्हणून संभाजी महाराजांचा इतिहास आपल्याला माहिती झाला आहे का?
अमोल कोल्हे हा निष्क्रिय खासदार आहे. अमोल कोल्हे आजपर्यंत आमच्या कळंबमध्ये एकदाच आले, ते पण गेल्या 3 महिन्याच्या पूर्वी एकदा या इथं येऊन गेले या ठिकाणी. मला आता लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्या की खासदाराचं काम संसदेत असतं, मान्य आहे, आम्हाला ह्या गोष्टी पटतात, खासदाराचं काम संसदेत असतं. मग ही गल्लीतली बोळातली कामं करायला कोणी यायचं? आमच्या नॅशनल हायवे केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे, खासदाराच्या अखत्यारीत हा विषय नॅशनल हायवेचा. आमच्या वरपे मळ्याच्या तिथं एक ओव्हरहेड ब्रिज झाला, ब्रिजच्या बाजूने जे सर्व्हिस रोड आहेत त्या दोन्ही सर्व्हिस रोडची कामं अद्यापही अपूर्ण आहेत. आम्ही
बायपासची कामं सुद्धा अजून अपूर्ण आहेत.
अपूर्णच आहे, बायपासची कामं अपूर्ण आहेत, सर्व्हिस रोडची कामं अपूर्ण आहेत, त्याच्यावरच्या स्ट्रीट लाईट 2 वेळा कटिंग होतात, सगळे होतात. आणि विशेष गोष्ट अशी का अमोल कोल्हे खासदार आहे, ठीक आहे, ते फोन नाही उचलू शकत, पण त्यांचे PA लोक फोन उचलून फोन कट करतात. म्हणजे चहापेक्षा किटली गरम झालेली आहे त्या ठिकाणी. तर आम्हाला आता हे जे बाबा आहेत हे पण त्या ठिकाणी येतात. 4 वेळा माझ्याशी त्यांची चर्चा झाली, सर्व्हिस रोडसाठी आंदोलन करावं लागेल, हे करावं लागेल, ते करावं लागेल. तुम्ही सर्व्हिस रोडबद्दल यांना विचारा, सर्व्हिस रोडसाठी आंदोलन करावं लागेल. मग आज ते बोलतात कोल्हे खासदार चांगले आहेत, मग सर्व्हिस रोड का नाही केला त्यांनी?
ते तर म्हणतात ते त्यांचे कार्यकर्ते सगळे बायपास मी पूर्ण केले.
नाही केले ना पूर्ण. आमच्या बायपासचा सर्व्हिस रोड बघा, इथं शिरामाळ्याचा सर्व्हिस रोड बघा, नागरिकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. बऱ्याचशा नागरिकांचे अपघात झाले स्थानिकांचे, का तर त्यांना सर्व्हिस रोड नसल्यामुळं डिवायडर तोडून ते लोक इकडून तिकडे जाण्याचा प्रयत्न करतात, त्यामध्ये बऱ्याच जणांचा मृत्यू झाला आहे. याची जबाबदारी कोण घेणार? खासदार तू दिल्लीत संसदेत, इथं कामं कोणी करायची? याच्यासाठी मग दुसरा खासदार करा एखादा. आमचा दादा तळागाळापर्यंत काम करणारा माणूस आहे. आज जरी माजी होता तरी मी गेल्या वर्षभरामध्ये पाहतोय, सुंबेमाळा रस्ता 10 लाख, कडणे वस्ती रस्ता 10 लाख, भैरवनाथ माळा 10 लाख, गणेशवाडी रस्ता 25 लाख, सभा मंडप 10 लाख, इंदिरानगर रस्ता 10 लाख आणि पाण्याची टाकी 5 लाख, असा 80 लाख रुपयाचा निधी दिलाय. अमोल कोल्हेंनी 10 लाख रुपयाचं स्मशानभूमी दुरुस्तीला निधी दिला. त्या निधीमध्ये असं हेड दिला की ब्लॉक दुरुस्ती करणे, ब्लॉक सुशोभीकरण करणे. आम्ही म्हणलो साहेब ब्लॉक चांगले आहेत, त्याच्याऐवजी आपण दुसरं काम घेऊ, दुसरं काहीतरी करू, पैसे सरकारचे आहेत, चांगल्या कामासाठी वापरू. ते म्हणले ब्लॉकच्या कामासाठी पैसे दिले, ब्लॉकच लावायचे.
म्हणजे गरज नसताना कामं दिली.
गरज नसताना सुद्धा त्यांनी ते आमच्यावरती थोपवलं.
का तुम्ही ब्लॉकच लावा. आम्ही म्हणलं ब्लॉकच्या ऐवजी वॉल कंपाऊंड करू, नाही जमणार ते. त्यांनी चांगले ब्लॉक आम्हाला काढून त्या ठिकाणी दुसरे ब्लॉक लावायला लागले. आजही ते ब्लॉक इथं पडले, तुम्ही पाहू शकता. हे 5 लाखाचा बस डेपो टाकला इथं गावामध्ये.
आपलं 42 मैलाचा स्टॉप कुठे गेला?
त्याच्यानंतर 42 मैलाचा जो परमनंट डेपो होता, परमनंट ज्याला मैल म्हणलं जातं, इंग्रजांच्या काळापासून मैल होता, तर त्याच्यामध्ये पुण्यावरून येताना बस डेपो आहे, पुण्याला जायला आम्हाला बस डेपो केला इकडे 4 किलोमीटरवर.
स्टॉप कुठे गेला तो?
म्हणजे आम्ही यायचं पुण्याला जायचं म्हणलं तर तिथून 4 किलोमीटर तिथं यायचं.
पहिला जुना आहे.
म्हणजे नॅशनल हायवेच्या संदर्भात ते जे असं सांगतात की मी 100% पूर्ण केलं, ते खोटं आहे म्हणा.
हां, थापा मारतात ते, एकदम थापा मारतात. काही सुद्धा केलेलं नाही त्यांनी. रोज कमीत कमी पुण्यावरून किंवा मुंबईवरून नारायणगावला जाताना कमीत कमी 100 वेळा ते नारायणगावला गेले असतील. जाताना पुलावरून त्यांना असं डोकूशी वाटलं नाही की सर्व्हिस रोडची अवस्था खराब आहे, अजिबात लक्ष दिलं नाही त्यांनी.
कोल्हेंच्या घरी जायला रोड नाही तिथं, बघितला का रोड कसा आहे? कोल्हे साहेबांच्या तिथं जायला सुद्धा रोड आहे का त्यांच्या इथं तरी?
त्याच्यामुळं
रोडचं काम झालंय का त्यांच्या घरापाशी सुद्धा? किती वर्ष रोड पडलाय तो सांगा बरं तुम्ही.
तुम्ही या दादांची, आमच्या दादांची, आमचे ज्येष्ठ आहेत, यांची मुलाखत घ्या
तुम्ही म्हणता नॅशनल हायवेचं काम केलं, मग तो रोड का पडला तसाच? मग तुम्ही तो का रस्ता सुधारायला पाहिजे ना.
तुम्ही दृष्टिकोन त्यांच्या सांगा. आमचं असं म्हणणं नाही का तुम्ही
हो, इंग्रजांच्या काळापासून 42 मैल स्टॉप आहे.
बरं 42 मैल हा कुठे गेला तो?
तो स्टॉप आहे ना, तुम्ही चांगलं काम नाही केलं, पण तुम्ही करताना वाईट काम केलं. तो इंग्रजांच्या काळापासून तर 42 मैल स्टॉप घालवला आणि दुसरीकडे नेऊन टाकला बायपासला. ही 100% चुकीची गोष्ट आहे. आणि तुम्हाला सांगतो, मागच्या निवडणुकीला आढळरावांना तो ट्रोल केला का चाकणचा ट्रॉफिक, चाकणची ट्रॉफिक असे आज त्याच्यात कवडी मात्र बदल झाला.
Traffic jam.
आमची पोरं आहेत पुणे मुंबईला पुण्याला शाळेला आहे, नोकरीला नाहीत. जायचं यायचं म्हणलं का 3 तास ते 4 तास पोरं बसमध्ये टाटकळत आहेत. तुम्ही सांगा आज ही जबाबदारी कोणची? मी सांगतो 100%. त्या दिवशी पण मी सांगितलेलं आहे, कोरोनाचा काळ गेला, कोरोनाच्या काळात खासदार साहेबांनी कवडीचं काम केलं.
एकही खाट कोणाला उपलब्ध करून दिला नाही.
इथं चौकात आमचे बंधू वसंतराव बालराव वळसे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली 300 ते 400 पेशंट आमच्या गावात कोरोना पॉझिटिव्ह होते.
हा
त्यातले 100ला जास्त सिम्पटम्स होते. ते या माणसाने एका एका ठिकाणी गुंजकर, परमार आणि ज्युपिटर 3 हॉस्पिटलला जास्त जे बेड वळसे पाटलांनी टाकलेत आणि एका एका माणसाचा जीव वाचवायचा प्रयत्न केलेला आहे. अमोल कोल्हे स्वतः डॉक्टर होते. एक खाट टाकली का 10 माणसाचं पेशंट केले.
पेशंट नीट नाही केला.
तुम्ही सांगा, ज्या वेळेस गरज होती त्यावेळेस या डॉक्टर यांना मतं मागायची, यांना बोलायची सिस्टीम किंवा यांना मतं मागायची सुद्धा
आढळरावांनी काय केलंय?
अहो हे आता सुद्धा हे ना नाटकच चाललंय अजून, ते नाटकाचंच काम एक नंबर करू शकतात, नाटकातच एक नंबर येते.
हा आढळरावांनी, अहो ऐका ना, हो का इथं कुठे गेले? हो का इथे चेअरमन विचारा, घरोघर यांनी ना पतसंस्थेच्या माध्यमातून रेशनिंग वाटले कुठं.
हा
अहो इथून लोक रस्त्याने जायची, ऐका, उत्तर प्रदेश बिहारची जी लोक होती ना, तुम्ही पाहिले असेल, तुम्ही पत्रकार इथलेच आहेत.
ते नाटकातच भारी वाटतात आणि नाटकच त्यांनी करावं.
इथं कळंबच्या माणसाने प्रत्येक माणसाला इथं पाणी द्या, जेवण द्या. आम्ही रोडच्या कडे राहतोय, आम्हाला माहिती आहे लोकांची समस्या काय. पण या अमोल कोल्हेनी खासदार होता, त्याला पगार कमीत कमी 1.5-2 लाख रुपये शासन देत असेल ना, तू 2.5-3 लाख रुपये, अरे एक महिन्याचा पगार घालव त्याच्यावर, लोकांच्या पंक्ती उठव एसटी स्टँडवर नारायणगावला.
2.5-3 लाख.
तू नको थांबू, तू कार्यकर्ते सांगू, सिस्टीम लावतात नाही. अहो काय कवडीचं काम केलं नाही या माणसाला, मतं सुद्धा मागायचा अधिकार नाही. आणि मी म्हणतो ज्याला द्यायची तो देतील परत.
हे आता नाटकच करताय, नाटकाचंच काम करताय.
आणि अजून त्याच्या पुढचा विषय सांगतो ऐका, आढळराव आणि आढळराव वेगळा माणूस आहे. आणि खासदारकीची व्याख्या संपूर्ण बरं का, म्हणजे जर तुमचं सुख दुःख काय असेल, प्रत्येक माणसाला गरज असते का माझ्या सुखात माझ्या दुःखात बुवा खासदारने यावा, आमदारने यावा, मंत्र्याने यावा, नाही म्हणत तर उपसरपंच मी त्याने यावा. पण जर समजा हे असं ठरलं ना,
खासदारांनी संस्थेत येतं, कोणत्या सुख दुःखात यायचं नाही. खासदार किती संपले बघा. किसनराव बाणखेले होते. आजही बारीकचे बारीक पोराला विचारलं की सगळ्यात बारीक खासदार कोण, म्हणजे किसनराव बाणखेले. का किसनराव बाणखेले सत्यनारायणाच्या पूजेपासून आमच्यासारख्याच्या बारीक बारीक कुटुंबाच्या घरी आलेले, इष्टीन जायचे. अहो यांना सगळी सोय आहे, अडीच अडीच लाख रुपये पगार आहे. कोणासाठी आहे? संसदेत फक्त भाषण करण्यासाठी, लोकांच्या सुख दुःखात येण्यासाठी. अजिबात 5 वर्ष सांगतो तुम्हाला, आतापर्यंत खासदार इथून जाते येतात, फक्त एकदा ग्रामपंचायतमध्ये आले.
गावात जाणं, दशकरीला जाणं खासदाराचं काम नाही असं ते म्हणतात.
असं कोण म्हणतं काम नाही? अहो जेव्हा गल्लीत येशील तेव्हा गल्लीतलं कळलं ना तुम्हाला. खासदार दसकरीला आलं म्हणजे काय होतं, मी कार्यकर्ता आहे, समजा मी उपसरपंच आहे, मी काय सांगतो, मी सांगतो खासदार साहेब, अहो एवढं रस्त्याचं बघा, अहो या पुलाचं बघा, याचं बघा, सर्व्हिस रोडचं बघा, याचं बघा, त्याचं बघा, अशा गोष्टी सांगतो ना.
समस्या कळतात.
मग जर तुम्ही भेटायचंच नाही, या भेटी गाडीचा प्रश्न असतो कुठं.
नाही, पत्रकारांबद्दल बोलायचं मला, पत्रकारांबद्दल बोलायचे मला. मी आता यूट्यूबवरती पत्रकारांच्या मुलाखती पाहतो. मी पाहतो बऱ्याच ठिकाणी फक्त जे अमोल कोल्हेंबद्दल चांगलं बोलतात त्याच लोकांच्या दाखवलं जातं. तर माझी तुम्हाला विनंती राहील की हे ज्या प्रतिक्रिया संतत प्रतिक्रिया आहेत ना, ह्या पण तुम्ही दाखवल्या पाहिजे. बऱ्याच चॅनलला असं दिसतंय फक्त एडिट करून कोल्हेंबद्दल जे चांगलं बोलतात ना तेवढं दाखवलं जाते. कोल्हेंचे दुर्गुण या ठिकाणी दाखव.